K Y C बद्दल जाणून घ्या. Know about K Y C. बँकेत खातं उघडायचं असेल, एखाद्या कंपनीमध्ये नोकरी मिळवायची असेल किंवा कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या सगळ्यासाठी तुम्हाला त्या संबंधित संस्थेकडे आपली ओळख पटवणं गरजेचं आहे. तुमच्याकडे असणाऱ्या सरकारी कागदपत्रांनी ही ओळख पटते. यांनाच के वाय सी कागदपत्र म्हणजेच नो your customer documents असं म्हणतात. या कागदपत्रांमध्ये व्यक्तीची पूर्ण माहिती असते. उदाहरणार्थ नाव, वय, पत्ता, मोबाईल नंबर इत्यादी. त्या व्यक्तीची योग्य माहिती बँकेला किंवा कंपनीला देणं हा त्याचा उद्देश असतो. के वाय सी कागदपत्र कोणकोणती आहेत? आधार कार्ड. यामध्ये नागरिकाला एक विशिष्ट बारा आकडी नंबर दिला जातो. प्रत्येक आवश्यक कागदपत्र तयार करण्यासाठी आधार कार्डची आवश्यकता असते. मतदार ओळखपत्र हा तुमच्या नागरिकत्वाचा पुरावा आहे. तुम्हाला संविधानाने दिलेल्या मताधिकाराचा उपयोग करण्यासाठी हे उपयुक्त असते. पासपोर्ट. परदेशात जाण्यासाठी पासपोर्ट असणं आवश्यक असते. ड्रायव्हिंग लायसन्स. वाहन चालवण्यासाठी ड्रायव्हिंग लायसन्सची आवश्यकता असते. पॅन कार्ड. सरकार तुमच्या आर्थिक व्यवहारांवर पॅन कार्डच्या माध्यमातून लक्ष ठेवतं. ई श्रम कार्ड. तुम्ही कोणत्या क्षेत्रात काम करत आहात याची माहिती ई श्रम कार्डातून मिळते. बँक खातं. पैशाची देवाणघेवाण, बचत, सुरक्षा, गुंतवणूक इत्यादींसाठी बँक खातं असणं गरजेचं असतं. के वाय सी कागदपत्र कुठून मिळवायची? आधार सेवा केंद्रामधून आधार कार्ड मिळू शकते. के वाय सी कागदपत्र त्या त्या कागदपत्रांच्या सेवा केंद्रांवर जाऊन किंवा ऑनलाईन देखील मिळवता येतात. के वाय सीची आवश्यकता. बँकेत खाते उघडताना, सरकारी योजनांमध्ये सहभागी होण्यासाठी आणि त्यांचा लाभ घेण्यासाठी के वाय सी असणं आवश्यक आहे. वर्करचा साईटवर प्रवेश, त्याचे मासिक वेतन इत्यादीसाठी सुद्धा के वाय सी कागदपत्रांची गरज असते. ही कागदपत्र तुमच्या निवासस्थानासंबंधीची प्रमाणपत्र म्हणूनही वापरता येतात. वर्करकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, ई श्रम कार्ड आणि बँक खातं असणं आवश्यक आहे. तुमची ओळख पटवण्याबरोबरच विविध सरकारी आणि बिगर सरकारी सुविधांचा लाभ घेण्यासाठी ही कागदपत्र उपयुक्त ठरतात.